एक माणूस दररोज सकाळी उठायचा, तो चालायचा, घाम घालायचा, पडायचा, पुन्हा उठायचा. ना कोणी पाहणारा, ना कोणी टाळ्या वाजवणारा, ना कोणी म्हणणारा तू भारी करतोयस. लोक हसायचे, काही म्हणायचे वेडा आहेस, काही म्हणायचे यातून काय मिळणार. पण तरीही तो थांबत नव्हता. का? कारण त्याला टाळ्यांसाठी नाही, तर स्वतःच्या आत्म्यासाठी चालायचं होतं. आपण सगळेच कधी ना कधी या टप्प्यावर येतो. मेहनत करतोय पण कौतुक नाही, प्रयत्न करतोय पण रिझल्ट नाही, स्वप्नांसाठी झटतोय पण पाठिंबा नाही. मग प्रश्न उभा राहतो, जेव्हा कोणीच दाद देत नाही तेव्हा पुढे चालत राहायचं का? टाळ्या नसतील तर प्रयत्नांचा मोल तरी आहे का? ही स्टोरी आहे या प्रश्नाचं उत्तर शोधणाऱ्या एका सामान्य माणसाची. राहुल नावाचा एक तरुण होता. साधं घर, साधी परिस्थिती, पण मनात एक साधारण स्वप्न, माझ्या आयुष्याला अर्थ असावा. तो रोज पहाटे उठायचा. कोणी उठण्याआधीच तो मेहनतीला लागायचा. पण एक गोष्ट होती, तो जे करत होता त्याचं कोणालाच काहीच वाटत नव्हतं. आई म्हणायची, नोकरी करणं हे काय वेडेपणा. वडील म्हणायचे, जग असं चालत नाही रे. मित्र म्हणायचे, आपण एन्जॉय करतोय, तू मात्र त्रास घेतोयस. सोशल मीडियावर ना लाईक, ना शेअर, ना कमेंट, शून्य टाळ्या. कधी कधी राहुल एकटाच बसायचा. मनात प्रश्न यायचा, मी चुकीच्या दिशेने तर चाललो नाहीये ना? सगळे चुकीचे आणि मी बरोबर, असं कसं? डोळ्यात पाणी यायचं, पण तरीही दुसऱ्या दिवशी तो पुन्हा उभा राहायचा. एक दिवस त्याने एका जुन्या पुस्तकात वाक्य वाचलं, टाळ्या नेहमी शेवटी मिळतात, सर्वाच्या वेळी नाही. त्या वाक्याने त्याचं आयुष्य हलवलं. तो स्वतःशी म्हणाला, मी टाळ्यांसाठी नाही, मी स्वतःच्या प्रगतीसाठी चालतोय. महिने गेले, वर्ष लागली, लोक तेच होते, टाळ्या अजूनही नव्हत्या. पण एक गोष्ट बदलली होती. राहुल स्वतः बदलला होता. तो मजबूत झाला होता, शांत झाला होता, स्वतःवर विश्वास ठेवणारा झाला होता. आणि एक दिवस तो क्षण आला. लोक ज्याला वेडा म्हणत होते तोच माणूस आता उदाहरण बनला होता. आज लोक म्हणत होते, आम्हाला आधीच माहीत होतं तू काहीतरी करशील. राहुल हसला, कारण त्याला माहीत होतं हे सगळं त्या दिवसामुळे शक्य झालं जेव्हा कोणी टाळ्या वाजवत नव्हतं, पण तरीही तो थांबला नव्हता. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा कोणी टाळ्या वाजवत नाहीये तेव्हा तुमचं खरं प्रशिक्षण चालू असतं. जेव्हा कोणी पाहत नाहीये तेव्हा तुमचा कॅरेक्टर तयार होत असतो. आणि जेव्हा तुम्ही थांबत नाही तेव्हाच इतिहास घडवतो. टाळ्या म्हणजे बोनस आहे, शिस्त, संयम आणि चिकाटी हाच खरा पुरस्कार आहे. तुम्ही कधी असा काल पाहिला आहे का, जेव्हा कोणीच तुमच्यावर विश्वास ठेवत नाही? त्यावेळी तुम्ही थांबलात का की चालत राहिलात? कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तुमची स्टोरी कुणाला तरी पुढे चालायला ताकद देईल. टाळ्या नसतात तेव्हा लोक थांबतात, पण जे थांबत नाहीत तेच एक दिवस टाळ्यांचा आवाज बदलतात. कोणी पाहत नाहीये म्हणून थांबू नका, कारण देव नेहमी बॅकस्टेजमध्येच मेहनत पाहतो.